जयसिंगपूर येथील अक्का सोशल फाउंडेशनच्या वतीनं सी.ए. परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा व गुणवंतांचा सत्कार उत्साहात. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून अक्का सोशल फाउंडेशनच्या वतीनं सी.ए. परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा नुकताच मगदुम सोसायटीच्या वरद रेसिडेन्सी येथे रविवारी 21 रोजी पार पडला. सरस्वती माता आणि श्रीमंती बाळीशा खुरपे अक्का यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा प्राध्यापक स्वाती बस्तवाडे यांनी उपस्थितांचं स्वागत करून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक करताना फाउंडेशनचे प्रणेते सी.ए. विद्यासागर बस्तवाडे यांनी समाजासाठी करू काही या कल्पनेतून अक्का सोशल फाउंडेशनची स्थापना केली आहे, असं सांगितलं. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते रमेश कुमार मिठारे यांनी सी.ए. बस्तवाडे यांची अक्काची प्रेरणा घेऊन आपली यशस्वी घोडदौड सांगितली आणि त्याप्रमाणे अक्का सोशल फाउंडेशनचं कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी ठरेल, असं मत व्यक्त केलं. अध्यक्षस्थानी बोलताना VP Institute of Management Studies and Research, Sangli येथे सध्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत असलेल्या आणि यापूर्वी ताम्हणकर अकॅडमी सांगलीच्या संचालिका सौ रश्मी राजेंद्र कोल्हटकर मॅडम, त्या म्हणाल्या की सी.ए. बस्तवाडे यांनी प्रतिकूल परिस्थितीत जिद्द व चिकाटी बाळगली, म्हणूनच ते यशस्वी झालेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, यामधील देणाऱ्याचा दानशूरपणा व चांगला विचार घेऊन गुरूंनी दिलेले ज्ञान हे इतरांनाही द्यावे, असं आवाहन केलं. यावेळी सीए परीक्षेत यश संपादन केलेले दीपक पाटील, निखिल बदनिकाई, ऋतुजा पाटील यांचा विशेष सत्कार करून गायत्री केरीपाळे, राजकुमार मसवाडे, पराग ठाणे, प्रणव दायमा, सृष्टी देमापुरे या गुणवंत विद्यार्थ्यांचा शांतीनाथ उपाध्ये यांची बँक तज्ज्ञ संचालक पदी निवड झाल्याने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर वैष्णवी वरक या विद्यार्थिनीला शालेय गणवेश वाटप करण्यात आलं. कार्यक्रमासाठी संदीप पाटील, शांतीनाथ लठ्ठे, संजय पाटील, अशोक नरुटे, उमेश माणगावे, बुद्धिराज खुरपे, व्ही.के. बस्तवडे अँड कंपनी जयसिंगपूरचे सर्व सदस्य यांचं सहकार्य लाभलं. सूत्रसंचालन प्राध्यापक श्रद्धा पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक स्नेहा चौगुले यांनी.